आज आपण पाटस रेल्वे स्टेशन येथे दहा वाजता आलेलो आहोत. आपल्या गाडीचा टाईम बारा वाजून पंधरा मिनटं आहे, परंतु ती साडेबाराला येते असं सांगण्यात येतं. तरी आत्ता आपण तेवीस वाजून त्रे चव्वेचाळीस मिनिटांनी या ठिकाणी आहोत. आपल्याला तिकीट काढण्यासाठी या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. तरी आत्ता हे पहा बंद आहे, याला कुलूप लॉक आहे. दहा मिनटं पंधरा मिनटं अगोदर उघडणं त्यांच्या नियमानुसार आवश्यक असू शकतं, परंतु या ठिकाणी मात्र कोणीही नाही आहे. पुढील प्रवासी यांना प्रवास करताना तिकिटाची आवश्यकता असते. पकडल्यानंतर काय करायचं याला सर्वस्वी रेल्वे प्रशासन जबाबदार नाही आहे का? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न रेल्वे ग्राहकांना होत आहे, पडत आहे. पहा, रात्रीचे आपण या ठिकाणी आहोत, तिकिटाची वाट पाहत आहोत. रेल्वेने जायचं आहे. तेवीस वाजून पंचेचाळीस मिनटं म्हणजे अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत.